मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा ज्या महिलांचा हप्ता आलेला नाही आहे त्यांच्यासाठी खूप खूप आनंदाची आणि खूप मोठी बातमी जी आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ती बातमी काय आहे ती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला सन्मान योजना जी आहे तर ती सुरू करण्यात आली होती. तर त्यामध्ये महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्याचं जे आहे त्या सरकारने आयोजित सांगण्यात आलं होतं. ज्या महिलांच्या कुटुंबामधल्या एका कुटुंबामधल्या दोन महिला ज्या आहेत यासाठी पात्र असणार होत्या आणि त्यांचा जो उत्पन्नाचा क्रायटेरिया होता तो 2,50,000 असा म्हणजे 2.5 लाखाचा लावण्यात आला होता. आणि ज्या महिलांच्या नावावर 2.5 हेक्टरपेक्षा जास्त शेती नाही आहे किंवा ज्या घरामधून ITR भरणाऱ्या महिला आहेत किंवा सरकारी नोकरीचा लाभ घेणाऱ्या महिला आहेत, अशा महिला वगळता बाकी सर्व महिलांना 21 ते 60 वर्ष वयामधल्या सर्व महिलांसाठी 1500 रुपयाचा हप्ता देण्याचं जे आहे तर सरकारने सांगण्यात आलं होतं. त्याप्रमाणे सरकारने 1500 रुपयाचा हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यावर देण्यास सुरुवातही केली होती. परंतु नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यांचे हप्ते जे आहेत तर बऱ्याचशा महिलांना आलेले नाहीत. स्क्रुटनीमधून जे आहे तर eKYC केले असल्या कारणानेही आणि त्यानंतर eKYC करूनही काही महिलांचे हप्ते जे आहेत ते अकाउंटवर आलेले नाही आहेत. अशा महिलांचे हप्ते जे आहेत ते मार्चमध्ये येण्याचे जे आहेत ते संकेत सांगण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे जे आहेत अपडेट जे आहेत महिला व बालविकास विभागाकडनं देण्यात आलेले आहेत. तरी ज्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयाचे जे हप्ते जे आहेत ते असे एकत्रित हप्ते मिळून असे 4500 रुपये जे आहेत एकत्रित मानधन तत्वावर जे आहेत ते तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये जमा केले जाणार असल्याचे जे आहे तर अपडेट देण्यात आलेले आहे महिला व बालविकास विभागाकडनं. तरी ज्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी आलेली ही खूप खूप महत्त्वाची आणि मुख्य बातमी जी आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर तुमचेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे eKYC केल्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या महिन्याचे हप्ते आले आहेत किंवा नाहीत हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि यानंतर अंगणवाडी सेविका तसेच सरकारी अधिकाऱ्यांना जे आहेत हे त्यांचे फॉर्म आणि त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व करून देण्यासाठी जे आहे तर त्यांना सरकारने आदेश देण्यात आलेले आहेत. याची सर्वांनी नोंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनल.